नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त झोन 2. आज नाशिकरोड पोलिसांच्या हद्दीमध्ये नाशिकरोड उपविभागाअंतर्गत सर्वच पोलिसांचे अधिकारी व अंमलदार तसेच रॅपिड ॲक्शन फोर्स नवी मुंबई यांची एक कंपनी आणि सोबतच SRPF आणि होमगार्ड यांच्या सगळ्यांच्या संयुक्त सहभागातून आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद या अनुषंगाने रूट मार्चचं आयोजन केलं होतं. सदर रूट मार्चमध्ये एकूण 50च्या आसपास अधिकारी आणि जवळपास 250 अंमलदारांचा किंवा होमगार्डचा समावेश होता. त्या ठिकाणी एकूणच रूट मार्चचा जो उद्देश आहे तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाची एकंदरीत असणारी तयारी, सुसज्जता दर्शवणं आणि त्यायोगे आगामी जो गणेशोत्सव आहे किंवा ईद ए मिलाद आहे तो शांत, सुरळीत आणि सुरक्षित वातावरणात पार पाडणं हा होता. मी तमाम नाशिककरांना आश्वस्त करतो की पोलीस प्रशासन एकंदरीत आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पूर्ण त्यांची तयारी झालेली आहे. आपण शांत, सुरक्षित आणि निर्भय वातावरणामध्ये या गणेशोत्सवाचा आनंद घ्यावा आणि आपला जो उत्साह आहे तो इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने आनंदाने साजरा करावा.